तुम्ही कधी विचार केला आहे का की पैसा, प्रसिद्धी आणि भौतिक सुख मिळवूनही अनेक लोक आनंदी का नसतात? काही लोक अत्यंत साध्या जीवनशैलीत असूनही आनंदी कसे राहतात? खरं समाधान आणि शांतता मिळवण्यासाठी नेमकं काय करायला हवं? नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Book Vibes with Prajakta या चॅनलवरती. आज आपण अशा पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत जे आपल्याला खरं सुख म्हणजे काय आणि ते कसं मिळवायचं याचे रहस्य उलगडून सांगते. पुस्तक म्हणजे the art of happiness. हे पुस्तक dalai lama आणि डॉक्टर हॉवर्ड कटलर यांनी लिहिले आहे आणि यात मानसिक शांतता, सकारात्मकता आणि आनंदी जीवन जगण्याच्या पद्धतीचे सुंदर मार्गदर्शन आहे. चला तर मग जाणून घेऊया the art of happiness या पुस्तकातील आनंदी जीवनाचे रहस्य. यातील पहिलं रहस्य म्हणजे आनंदाचा खरा अर्थ काय? लेखकांच्या मते आनंद म्हणजे आपल्या अंतःकरणातील एक अवस्था आहे जी कोणत्याही बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसते. आपण किती श्रीमंत आहोत, किती प्रसिद्ध आहोत किंवा किती भौतिक वस्तू मिळवल्या आहेत यावर आनंद ठरत नाही. खरं तर आपली मानसिक शांतता आणि अंतर्गत समाधान हेच खऱ्या आनंदाचे गुपित आहे. आनंद संपत्ती, प्रसिद्धी किंवा भौतिक सुखांमध्ये का नाही? आजकाल अनेक लोक असं समजतात की जर मला भरपूर पैसा मिळाला, माझी मोठी गाडी असेल, सुंदर घर असेल किंवा मी प्रसिद्ध झालो तर मी आनंदी होईल. पण वास्तव खूप वेगळं आहे. अनेक श्रीमंत लोक मानसिक तणावात असतात. प्रसिद्ध व्यक्ती नैराश्याला सामोरे जातात आणि मोठ्या घरात राहणारे लोकही कधीकधी एकटी पडतात. आनंद मिळवण्यासाठी आपल्या विचारांवर आणि भावनांवर नियंत्रण ठेवा. लेखक सांगतात की आपली विचारसरणी आणि मानसिकता ठरवते की आपण आनंदी राहणार की दुःखी. जर आपण सतत नकारात्मक विचार करत राहिलो, भूतकाळातील चुका आठवत राहिलो किंवा भविष्याची भीती बाळगली तर आनंद कधीच मिळू शकणार नाही. यासाठी काय करायचं? तर स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. जर कोणी तुमच्यावर रागवलं तर तुम्हीही रागवण्याऐवजी शांत राहण्याचा प्रयत्न करा. नकारात्मकतेला दूर ठेवा. सतत चिंता, भीती किंवा निराशा व्यक्त करण्याऐवजी सकारात्मक गोष्टींकडे लक्ष द्या. वर्तमानावर लक्ष केंद्रित करा. भूतकाळात अडकण्याऐवजी किंवा भविष्याची काळजी करण्याऐवजी आत्ताच्या क्षणाचा आनंद घ्या.
उदाहरणार्थ, जर तुम्हाला अपेक्षित प्रमोशन मिळालं नाही तर दुःखी होण्याऐवजी तुम्ही हे स्वीकारू शकता की माझ्यासाठी अजूनही चांगली संधी येईल किंवा माझं ज्ञान वाढवण्यासाठी मला अजून मेहनत घ्यावी लागेल. आता बघूया दुसरं रहस्य, म्हणजे मानसिक प्रशिक्षण आणि सकारात्मकता. लेखकांच्या मते आपले मन जसे आपण प्रशिक्षित करतो तसेच ते कार्य करते. जसे शरीराला तंदुरुस्त ठेवण्यासाठी व्यायाम आणि संतुलित आहार आवश्यक असतो, तसेच मन निरोगी आणि सकारात्मक ठेवण्यासाठी सातत्याने सराव आवश्यक आहे. सकारात्मकता ही जन्मतः मिळणारी नसते, तर ती आत्मसात करावी लागते. तर नकारात्मक विचारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी सकारात्मकतेचा सराव कसा करायचा? कधी असं वाटतं का की आपल्या जीवनात नकारात्मक विचार जास्त येतात? आपल्या मनात नकारात्मक विचारांची जागा सकारात्मक विचारांनी भरून काढली तर आपण अधिक आनंदी आणि शांत राहू शकतो. तर यासाठी काय करायचं? नकारात्मक विचार ओळखा आणि त्यांना सकारात्मक विचारांनी बदलण्याचा सराव करा. उदाहरणार्थ, मी हे करू शकत नाही याऐवजी मी प्रयत्न करून पाहतो असा विचार करा. आणि ग्रॅटिट्यूडची रोज सवय लावा. दररोज कमीत कमी 3 चांगल्या गोष्टी लिहा ज्या तुमच्या आयुष्यात आहे. उदाहरणार्थ, माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी समाधानी आहे असे मनात ठेवा. स्वतःला जसे आहे तसे स्वीकारा. स्वतःच्या कमतरतांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी स्वतःच्या चांगल्या गुणांकडे बघा. ध्यान आणि आत्मचिंतनाच्या मदतीने मन शांत आणि आनंदी ठेवा. ध्यान आणि आत्मचिंतन हे मन शांत ठेवण्यासाठी प्रभावी उपाय आहेत. दलाई लामा स्वतः दररोज ध्यान करतात आणि ते सांगतात की ध्यानामुळे आपले मन अधिक सकारात्मक आणि स्थिर होते. ध्यानाचे फायदे काय आहेत? तर मन शांत होते आणि तणाव कमी होतो. आत्मभान वाढते आणि आत्मविश्वास वाढतो. वर्तमान क्षणात जगण्याची सवय लागते. ध्यान करण्याचा एक सोपा सराव करून बघा. एका शांत ठिकाणी बसा आणि स्वतःच्या श्वासांवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनात येणाऱ्या विचारांकडे दुर्लक्ष न करता त्यांना फक्त येऊ द्या आणि जाऊ द्या आणि परत तुमचं लक्ष श्वासांवर केंद्रित करा. 5 ते 10 मिनिटाचा सराव देखील तुमच्या मनात सकारात्मक विचार आणू शकतात. प्रत्येक दिवशी काही मिनिटे स्वतःसाठी काढा आणि तुमच्या मनाला शांत करण्याचा प्रयत्न करा.
आपल्या विचारसरणीत लवचिकता आणल्याने दुःखाचा प्रभाव कमी होतो. कधी तुम्हाला असं वाटलं का की काही लोक कोणत्याही परिस्थितीत इतके आनंदी कसे राहू शकतात? ते असं कसं करू शकतात? कारण त्यांची विचारसरणी लवचिक असते, म्हणजे त्यांचं फ्लेक्झिबल माइंडसेट असते. लवचिकता म्हणजे काय? जेव्हा एखादी समस्या येते तेव्हा आपण दोन प्रकारे प्रतिक्रिया देऊ शकतो. पहिली प्रतिक्रिया म्हणजे हे खूप वाईट घडलं किंवा मी खूप दुःखी आहे, आणि दुसरी प्रतिक्रिया म्हणजे ही एक संधी आहे काहीतरी नवीन शिकण्याची, मी यातून शिकून पुढे जाईल. तर या फ्लेक्झिबल माइंडसेटचा उपयोग काय? तर अडचणींना सकारात्मकतेने समोर जाण्यास मदत होते. दुःख आणि नैराश्याचा परिणाम कमी होतो. परिस्थितीचा स्वीकार करायला ही आपल्याला शिकवते. आता बघूया पुस्तकात सांगितलेलं तिसरं रहस्य म्हणजे दुःख आणि समस्या स्वीकारा. जीवनात दुःख आणि समस्या अपरिहार्य आहेत. लेखक स्पष्ट सांगतात की कोणत्याही व्यक्तीचे जीवन पूर्णपणे सुखद आणि समस्यारहित असू शकत नाही. आपल्याला कधी ना कधी दुःख, अपयश, अडचणी आणि कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागते. परंतु समस्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदला तर त्या आपल्याला त्रास देणार नाहीत. समस्या टाळण्याऐवजी त्या स्वीकारण्याची मानसिकता ठेवा. दुःख टाळण्याचा प्रयत्न केल्याने ते अधिक वाढते. अनेक लोक सतत समस्या टाळण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते शक्य नाही. समस्या टाळण्याऐवजी त्या स्वीकारल्या तर मन अधिक शांत राहते. तर दृष्टिकोन कसा बदलायचा? हे माझ्यासोबतच का घडलं असे विचारण्याऐवजी यातून मी काय शिकू शकतो असा दृष्टिकोन ठेवा. प्रत्येक संकट हा नवा अनुभव आणि शिकवण घेऊन येतो. त्यातून स्वतःला सुधारण्याची संधी द्या. समस्या आणि दुःख यांना स्वीकारल्यानंतर आपण त्यावर उपाय शोधायला सुरू करतो आणि आपल्याला नवीन मार्ग दिसू शकतो. समस्यांकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहिल्यास त्या सहन करणे सोपे होते. दुःखातून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवल्यास मानसिक शांतता टिकवून ठेवता येते. दुःख येतं तेव्हा आपण त्यातून काय शिकतो किंवा आपण फक्त तक्रार करतो. लेखक सांगतात, प्रत्येक कठीण प्रसंग हा तुमच्या मानसिक आणि भावनिक वाढीसाठी एक संधी आहे. यातून शिकण्याची प्रक्रिया म्हणजे स्वतःला प्रश्न विचारा, या अनुभवातून मी काय शिकू शकतो? किंवा स्वतःला दोष देण्याऐवजी शांत चित्ताने परिस्थितीचा विचार करा. स्वतःला सुधारण्यासाठी हा अनुभव कसा वापरता येईल यावर लक्ष केंद्रित करा. अडचणींना संधी म्हणून पाहिल्यास जीवन अधिक अर्थपूर्ण वाटते.
तुम्हाला असं कधी वाटतं का की काही लोक कोणत्या संकटानंतरही आनंदी राहतात? कितीही मोठं संकट आलं तरी त्यांच्या चेहऱ्यावर दुःख दिसून येत नाही. तर ते असं का करू शकतात? कारण ते अडचणींना संधी म्हणून पाहतात. अडचणी म्हणजे नवीन संधी. अडचणी तुम्हाला तुमच्या क्षमतांची जाणीव करून देतात. कठीण प्रसंग तुम्हाला अधिक मजबूत आणि आत्मनिर्भर बनवतात. संकटांमुळे तुमचं जीवन अधिक अर्थपूर्ण वाटू लागतं, कारण तुम्ही त्यातून काहीतरी शिकलेले असता. अडचणींना संधी म्हणून पाहिल्यास त्या तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देतात. आता बघूया पुस्तकातील चौथं रहस्य, करुणा आणि इतरांसाठी प्रेमभावना. लेखकांच्या मते खरा आनंदाचा सर्वात मोठा स्रोत म्हणजे इतरांसाठी दयाळूपणा आणि प्रेमभावना. जेव्हा आपण स्वतःबद्दल विचार करत राहतो तेव्हा जीवन निरर्थक आणि रिकामं वाटतं. पण जेव्हा आपण इतरांच्या मदतीसाठी पुढे येतो, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होतो, तेव्हा आपल्यालाही आत्मिक समाधान मिळतं. स्वार्थी वृत्तीपेक्षा परोपकार आणि दयाळूपणा अधिक आनंद देते. तुम्हाला कधी असं वाटतं का की जेव्हा आपण कोणाला तरी मदत करतो तेव्हा आपल्या मनातही आनंदाची भावना निर्माण होते? लेखक सांगता, जेव्हा आपण केवळ स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतो तेव्हा आपण अधिक एकटे आणि असंतुष्ट राहतो. पण जेव्हा आपण इतरांसाठी काहीतरी करतो तेव्हा आपल्याला खरा आनंद मिळतो. स्वतःसाठी जगण्यापेक्षा इतरांसाठी काहीतरी करणं अधिक आनंददायी असतं. स्वतःच्या आनंदासाठी नव्हे तर इतरांच्या आनंदासाठीही काहीतरी करा, त्यामुळे तुमच्या आनंदातही भर पडेल. इतरांसाठी काहीतरी चांगले केल्याने स्वतःच्या आयुष्याला अधिक अर्थ मिळतो. तुमच्या आयुष्याचा खरा उद्देश काय आहे? केवळ स्वतःसाठी जगणं की इतरांसाठीही काहीतरी करणं? लेखक सांगतात, परोपकार आणि मदत केल्याने आयुष्य अधिक अर्थपूर्ण होतं. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणणं हाच खरा आनंद आहे. तर यासाठी तुम्ही काय करू शकता? यासाठी कोणाला तरी मदतीची गरज असेल तर त्यांना मदत करा. छोटे छोटे परोपकार करा, जसं की एखाद्याला प्रोत्साहित करणं, एखाद्या गरजूला मदत करणं किंवा कोणाच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवणं. इतरांसाठी प्रेमभावना ठेवा आणि त्यांच्या सुखात सहभागी व्हा. आता बघूया पुस्तकातील पाचवे रहस्य, म्हणजे मानसिक शांतता आणि समाधान. खरा आनंद बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसून अंतर्गत समाधानावर अवलंबून आहे.
लेखकांचे असे स्पष्ट मत आहे की आनंद मिळवण्यासाठी आपण बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून राहू शकत नाही. पैसा, प्रसिद्धी, ऐश्वर यामुळे फक्त तात्पुरता आनंद मिळतो, पण तो दीर्घकाळ टिकत नाही. खरा आनंद आणि समाधान हे आपल्या अंतर्गत मानसिक स्थितीवर अवलंबून असते. अपेक्षा कमी ठेवल्यास मन अधिक शांत राहते. तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का की ज्यावेळी तुम्ही फारशा अपेक्षा ठेवल्या नाहीत तेव्हा तुम्ही जास्त आनंदी राहिलात? अपेक्षा जितक्या जास्ती तितकी जास्त निराशा होण्याची शक्यता असते. एक उदाहरण बघूया. जर तुम्ही अपेक्षा केली की माझा मित्र नेहमी माझ्या मदतीला येईल, पण तो एखाद्या वेळी मदत करू नाही शकला, तर तुम्हाला राग आणि दुःख वाटेल. पण जर तुम्ही ही अपेक्षा न ठेवता तो शक्य असेल तेव्हा मला मदत करेल, नाहीतर मीच स्वतःला सक्षम बनवील असा विचार केला तर ती निराशा होणार नाही. कमीत कमी अपेक्षा ठेवल्यास मानसिक शांतता टिकून राहते आणि दुःख टाळता येते. आत्मस्वीकृती आणि कृतज्ञता यामुळे मानसिक समाधान मिळते. तुम्हाला असं वाटतं का की आपण नेहमी दुसऱ्यांशी तुलना करतो आणि त्यामुळे आपण असमाधानी राहतो? लेखक सांगतात, जर आपण स्वतःला स्वीकारलं आणि जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहिलो तर आपण अधिक आनंदी राहू शकतो. तर आत्मस्वीकृती म्हणजे काय? स्वतःच्या दोषांबद्दल निराश न होता त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करणे. स्वतःच्या मर्यादा समजून घेऊन त्या स्वीकारून समाधान मानणे. इतरांशी तुलना करण्याऐवजी स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करणे. आणि आता बघूया कृतज्ञता म्हणजे काय. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल समाधान व्यक्त करणे. लहान सहान गोष्टींमध्ये आनंद शोधणे. भूतकाळातील दुःख विसरून वर्तमान क्षणाचा आनंद घेणे. जो माणूस आत्मस्वीकृती आणि कृतज्ञतेचा सराव करतो तो मानसिकदृष्ट्या अधिक शांत आणि समाधानी राहतो. आता बघूया पुस्तकातील सहावं रहस्य, राग आणि भीतीवर नियंत्रण मिळवा. राग आणि भीती हे आपल्याला आतून पोखरतात आणि आपला आनंद हिरावून घेतात. दलाई लामा यांच्या मते राग आणि भीती यामुळे आपले मन अस्थिर होते आणि आपले जीवन दुःखी आणि अशांत होते. जर आपल्याला खरोखर आनंदी राहायचे असेल तर त्या नकारात्मक भावनांवर नियंत्रण मिळवणे गरजेचे आहे. रागावर विजय मिळवण्यासाठी सहानुभूती आणि समजूतदारपणा जोपासा. तुम्ही कधी रागाच्या भरात काही बोलून नंतर पश्चाताप केला आहे का? राग हा क्षणिक असतो, पण त्याचे परिणाम दीर्घकाळ टिकतात.
रागांवर नियंत्रण मिळवण्यासाठी काय करावे? पहिली गोष्ट म्हणजे रागाचा मूळ स्रोत समजून घ्या. आपण रागवतो कारण आपल्या अपेक्षित गोष्टी घडत नाही. पण जर आपण हे स्वीकारलं की प्रत्येक गोष्ट माझ्या मनासारखी होणार नाही, तर तो राग आपोआपच कमी होईल. आणि समोरच्याबद्दल सहानुभूती ठेवा. समोरच्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून गोष्टी समजून घ्या. समजूतदारपणा ठेवल्यास राग कमी होतो. उदाहरणार्थ, जर कोणी तुमच्यावर ओरडत असेल तर त्याच्या मागच्या भावनांचा पण विचार करा. कदाचित तो तणावाखाली असेल किंवा त्यालाही काही समस्या असतील. राग आल्यावर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. जर राग आला असेल तर त्वरित उत्तर देण्याऐवजी काही वेळ शांत बसा. मी आता शांतपणे विचार करून बोलणार असा निश्चय करा. भीती आणि चिंता कमी करण्यासाठी वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही कधी असं अनुभवलं का की चिंता केल्यामुळे परिस्थिती अधिक कठीण वाटते? चिंता ही भविष्याची भीती आहे, पण आपण फक्त वर्तमानातच जगू शकतो. तर भीती आणि चिंता कमी करण्यासाठी काय करावे? तर mindfulness चा सराव करा. भूतकाळ आपण बदलू शकत नाही आणि भविष्य आपल्याला माहिती नाही, त्यामुळे वर्तमानात राहूनच निर्णय घ्या. सर्व गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात हे स्वीकारा. जीवनात काही गोष्टी आपल्या हातात असतात आणि काही नसतात. जे आपल्या नियंत्रणातच नाही त्याबद्दल चिंता करून उपयोग नाही. रोज श्वासांवर लक्ष केंद्रित करण्याची प्रॅक्टिस करा. ब्रीदिंग एक्सरसाइज करा. चिंतेच्या क्षणी एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. ही सवय भीती आणि तणाव कमी करण्यासाठी मदत करते. आता बघूया पुस्तकातील सातवे रहस्य, नातेसंबंध सुधारण्यासाठी मार्गदर्शन. तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का की एखाद्या प्रिय व्यक्तीशी गैरसमज झाल्यामुळे तुम्हाला दुःख वाटले? नातेसंबंध मजबूत असतील तर जीवन अधिक आनंदी होते. लेखकांच्या मते सुखी जीवनासाठी प्रेम, विश्वास आणि संवाद या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. नात्यात सन्मान आणि विश्वास असणे आवश्यक आहे. विश्वास किंवा सन्मान हे कोणत्याही नात्याचा पाया असतात. जर नात्यात सन्मान नसेल तर ते टिकू शकत नाही आणि विश्वास नसेल तर सतत शंका आणि अस्वस्थता निर्माण होते. तर विश्वास आणि सन्मान वाढवण्यासाठी काय करावे? पहिली गोष्ट म्हणजे स्पष्टता ठेवा, ट्रान्सपरन्सी इन रिलेशनशिप्स. कुठल्याही प्रकारचा खोटेपणा टाळा. जर तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल अस्वस्थ असाल तर ती थेट आणि स्पष्टपणे सांगा. उदाहरणार्थ, जर मित्राने तुमच्याशी काहीतरी लपवले असेल तर रागवण्याऐवजी त्याच्याशी शांतपणे बोला. स्वतःप्रती आणि इतरांप्रती प्रामाणिक राहा. खोटे बोलण्याने संबंध बिघडतात.
नेहमी प्रामाणिक राहिल्यास दुसऱ्या व्यक्तीला तुमच्यावर विश्वास ठेवायला सोपे जाते. आणि स्वतःलाही आदर द्या. दुसऱ्यांवर प्रेम करण्यापूर्वी तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करायला शिका. आता बघूया पुस्तकातील शेवटचा संदेश. The art of happiness हे आपल्याला आनंद, मानसिक शांतता आणि सकारात्मक जीवनशैली कशी स्वीकारायची हे शिकवते. या पुस्तकातील शिकवणीचा उपयोग करून आपण आपले जीवन अधिक समाधानकारक आणि आनंदी बनवू शकतो. तर या पुस्तकातून आपण काय शिकलो? पहिली गोष्ट म्हणजे आनंद हा बाह्य गोष्टीवर नाही तर आपल्या मानसिकतेवर अवलंबून असतो. दुसरी गोष्ट म्हणजे करुणा आणि दयाळूपणा हे खऱ्या आनंदाचे मुख्य स्रोत आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे नकारात्मक भावना दूर करून आपण अधिक शांत जीवन जगू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी बुक समरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.